अरे वसन खोंड नेऊ का विकत मी?
मोठी शर्यत झाली पायथ्यावरून आणि मंगल आंब भस्मा उंबरवेढे यांच्यावरून दोन्ही समाजासाठी 100-100 बक्षीस. धन्यवाद.
मंगल आंबो भस्मा मंगल उंबरवे जर दोन्ही समाजाने 100 आवर बैला आवर, कुणाल बैल आवर. आत्ता आल्या शर्यतीत डावीचा धन्यवाद. बस कृपया पंच गाड्या सोडू नका. आता पंच बैला मोडतील.
ते पंच गाड्या सोडू नका
आम्ही आपल्याला पहिले सांगितले, स्वतःच्या गाड्या आवरा, ड्रायव्हर गाड्या आवरा, मैदान बंद करा, कृपया बंद करा.
कृपया. मैदान बंद झालेले आहे.